रामकृष्ण हरी, जय हो ठाकूर की. गेल्या 16 वर्षापासून केज शहरामध्ये रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा अत्यंत भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरा होतो. या सोहळ्यामध्ये नामसंकीर्तन, विविध कथांचं आयोजन गुरुजींच्या आणि आईच्या आशीर्वादानं आम्ही सगळे रामकृष्ण परिवाराचे सभासद करत असतो आणि प्रत्येक वेळेला आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन हा सोहळा यशस्वी कसा होईल असं सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. याही वर्षी परत एकदा 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी या कालखंडामध्ये अत्यंत भव्य दिव्य स्वरूपामध्ये केज शहरामध्ये परत एकदा हा उत्सव तुमच्यासाठी आम्ही आयोजित करतोय. आपण सर्वांनी मिळून एकत्रित येऊन तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे अत्यंत प्रसन्नपणे येऊन आपण हा उत्सव आनंदी कसा करता येईल याच्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहून तुम्हा सर्वांच्या चरणी प्रार्थना आहे की आपण येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आम्हा सर्व परिवारांच्या गुरुजींच्या लेकरांना सेवेची संधी द्यावी अशी सर्व महाराष्ट्रवासियांना, वेगवेगळ्या राज्यात आमच्या परिवारातली जी मंडळी आहे त्या सर्वांना अशी प्रार्थना आहे. यावर्षीच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की यावर्षी रामकृष्ण परमहंसाचा स्मृती सोहळा 9 फेब्रुवारी या दिवशी सुरू होतोय. प्रतिवर्षी अत्यंत दिमाखात शोभायात्रा पार पडत असते, पण गुरुजी यावर्षी या उत्सवात आत्मस्वरूपानं आहेत, देहस्वरूपानं नाहीत. म्हणून यावर्षी आपण शोभायात्रेची मिरवणूक करणार नाहीयेत. गुरुजींच्या घरापासून विठाई मंगल कार्यालय जिथं हा सोहळा होणार आहे तिथपर्यंत टाळदिंडी आणि परिवारातील सर्व सभासद मिळून ही सकाळची शोभायात्रा होईल. रोज नित्याच्या कार्यक्रमामध्ये सकाळी 10 वाजता रामकृष्ण वचनामृताचं वाचन परिवारातील सभासदांच्या वतीनं या ठिकाणी होईल. तदनंतर 10:30 ते 1 या कालखंडामध्ये विठू माझा लेकुरवाळा ही गुरुजींच्या अंतःकरणातली जी कल्पना होती, जी आम्हाला त्यांनी व्यक्त केली होती, ती कथा या ठिकाणी होणार आहे. 10:30 ते 1 हा कथेचा वेळ आहे. कथेच्या नंतर श्रोत्यांना सर्व महाप्रसादाचं अत्यंत सुंदर मेजवानीचं आयोजन केलेलं आहे, त्याचाही लाभ सर्वांनी घ्यायचा आहे. दुपारच्या वेळेमध्ये हरिपाठ होईल 6 वाजता आणि 8 ते 10 या कालखंडामध्ये महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांची कीर्तनं या सोहळ्यामध्ये साजरी होणार आहे. 9 तारखेला रविवार आहे, 9 फेब्रुवारी या दिवशी श्रद्धेय हरिभक्तीपरायण पांडुरंग महाराज शितोळे आळंदीकर यांचं कीर्तन होणार आहे.
10 तारखेला आदरणीय श्रद्धेय हरिभक्तीपरायण जयेश महाराजजी भाग्यवंत मुंबई यांचं कीर्तन होणार आहे. 11 तारखेला आदरणीय हरिभक्तीपरायण श्रद्धेय उमेश महाराजजी दशरथे यांचा कार्यक्रम अत्यंत भव्य दिव्य कीर्तनाचा होणार आहे. तदनंतर माजी अध्यक्ष त्र्यंबकेश्वर या ठिकाणचे म्हणजे निवृत्तीनाथ संस्थानचे माजी अध्यक्ष संजय नाना धोंडगेजी यांचं कीर्तन होणार आहे 12 तारखेला. 13 तारखेचं कीर्तन महाराष्ट्रातले तुलसीदास म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं पूज्यश्री रामरावजी ढोक महाराज यांचं कीर्तन होणार आहे. त्याच्यानंतर हरिभक्तीपरायण जळकेकर महाराज हिंदू धर्मभूषण यांचं 14 तारखेच्या दिवशी कीर्तन होणार आहे. 15 तारखेचं कीर्तन हरिभक्तीपरायण महामंडलेश्वर मनीषानंद स्वामी महाराज यांचं होणार आहे आणि 16 तारखेला या कार्यक्रमाची सांगता होईल. तर ही सांगता सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण Samadhan Maharaj Sharma यांच्या कीर्तनानं होणार आहे. या सर्व कार्यक्रमाचा आपण सर्वांनी येऊन आनंद लुटावा आणि आम्हाला सर्वांना या कार्यक्रमासाठी तुम्ही येऊन उपकृत करावं आणि सेवेची संधी द्यावी. हा कार्यक्रम एकट्याचा नसून रामकृष्ण परिवारातील लहान 6-7 वर्षाच्या मुलापासून 90-100 वर्षांच्या सर्व पुरुष, महिला, बंधू, भगिनी अत्यंत थाटानं रामकृष्ण परमहंस सेवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि केज पंचक्रोशीतील सर्वच्या सर्व समाज बांधव असतील, सगळ्या धर्माची लोक असतील, हे सर्वजण एकत्रित येऊन याचा आनंद घेतात. पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातील दिग्गज कलाकार, वादक, गायक यांची उपस्थिती लाभणार आहे. तरी हा ऐसा सांडोनी सोहळा मी का राहू निराळा, मी वेगळं राहू नये, मीही या सोहळ्याचा एक हिस्सा व्हावं आणि या ऐतिहासिक सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी सर्वांच्या चरणी कळकळीची हात जोडून नम्रपणे प्रार्थना आहे. तुम्ही याल याच्यामध्ये मला अजिबात शंका नाही, पण तुम्ही सहपरिवार यावं आणि आम्हाला सर्वांना सेवेची संधी द्यावी. रामकृष्ण परमहंस सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. रामकृष्ण हरी, जय हो ठाकूर की, गुरुजींचा विजय असो, सद्गुरु सरकार की जय.